नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्या पिकासाठी योग्य स्प्रेअर शोधताय का? तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण बघणार आहोत कोणता ब्लोअर स्प्रेअर कोणत्या पिकासाठी योग्य ठरेल.
सुरुवात करूया बूम स्प्रेयरपासून. हा स्प्रेयर खास पालेभाज्या, फळभाज्या आणि कडधान्यांसाठी उपयोगी आहे. 4x4 boom structure आणि हेलिपॅड स्प्रेडिंग यामुळे मोठ्या क्षेत्रात सपाट फवारणी करता येते. शेतात नियमित पीक घेत असाल तर हा सर्वोत्तम पर्याय आहे.
पुढे आहेत फॅन कव्हरवाले ब्लोअर स्प्रेयर्स. हे स्प्रेयर्स फळबागांसाठी सर्वात जास्त उपयुक्त आहेत. सपाट, मध्यम आणि उंच झाडांवर सुद्धा अचूक आणि ताकदीची फवारणी करतात. ड्रॅगन टाकी, फॅन कव्हर तुमच्या गरजेनुसार निवड करा.
आता येतोय एक सर्व प्रकारच्या पिकांसाठी उपयुक्त वायपर ब्लोअर. हा एक ऑलराऊंडर स्प्रेयर आहे. फळभाज्या, पालेभाज्या, कडधान्य, ऊस आणि काही फळबागांवरही चालतो. शेतात विविध प्रकारची पिकं घेत असाल तर हा ब्लोअर एकदम परफेक्ट.
फक्त फवारणीच नाही, तर स्लरी टाकण्यासाठीही खास यंत्र आहे, स्लरी युनिट. हे यंत्र सर्व प्रकारच्या पिकांमध्ये शेण स्लरी शेतात टाकण्यासाठी उपयोगी आहे. 600 लिटर ते 3000 लिटर क्षमतेपर्यंत मॅन्युअल, ऑटोमॅटिक उपलब्ध. जैविक शेती करत असाल तर हे यंत्र नक्की घ्या.
हे सगळे ब्लोअर स्प्रेयर्स आणि स्लरी युनिट्स तुम्हाला मिळतील बळीराजा ब्लोअर्स, बारामती येथे. सर्व ब्लोअर्स 200 लिटर ते 1000 लिटरपर्यंत आणि स्लरी युनिट 600 ते 3000 लिटरपर्यंत सहज उपलब्ध आहेत. तुमचं पीक, शेतीचं क्षेत्र, पद्धत बघून बळीराजा टीम तुमच्यासाठी योग्य स्प्रेयर निवडून देईल.
तर आजच संपर्क करा 77198048 किंवा 49 किंवा 50.
BALIRAJA MULTISERVICES, मुक्काम पोस्ट LASURNE, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
पहा, योग्य स्प्रेयर घेतला तर पीक सुरक्षित, उत्पन्न भरपूर. बळीराजा ब्लोअर्स, तुमच्या शेतीचा खरा मित्र.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
जय जवान, जय किसान, जय बळीराजा.
जय जवान, जय किसान, जय बळीराजा.